नमस्कार, मी डॉक्टर राहुल भीमराव घुले. नमस्कार, मी डॉक्टर राहुल भीमराव घुले, आरोग्यदूत, भूम परांडा वाशी. आज जवळपास एक वर्ष बरोबर झालेलं आहे की या भागामध्ये भूम परांडा वाशीत आम्ही आरोग्य सेवा देतो. या मागील एक वर्षामध्ये जवळपास 400पेक्षा जास्त रुग्णांचे ऑपरेशन झालेले आहेत. मला वाटते 2,500 ते 3,000 शेतकऱ्यांनी डीपीचा लाभ घेतलेला आहे, मोफत डीपी वाहतूक केली होती. आणि 15-20 हजार लोकांना आपण आता काठ्या वाटपाचं नियोजन जे केलेलं आहे तो प्रोग्राम अजून सुरूच आहे. 5-7 हजार लाभार्थींना आपण काठे वाटप ज्येष्ठ नागरिकांना दिलेले आहेत. भूम आणि परांड्यामध्ये दोन मोठे खतना शिबिर झाले, त्याच्यामध्ये चिमुकल्यांचे आपण खतना ऑपरेशन केले. सर्व समाजासाठी, समुदायासाठी मागील एक वर्षापासून ही सामाजिक सेवा सुरूच आहे. आज एक वर्ष झालेलं आहे, त्यानिमित्ताने आपल्या कार्याचा एक अहवाल किंवा कार्य आढावा लोकांसमोर आला पाहिजे, आपण काय केलं, त्याच्यासाठी आपण हे थोडंसं पत्रप्रपंच केलेलं आहे. मला असं वाटतंय की आज उद्यापासून श्रावण सोमवार श्रावण सुरू होते, त्यानिमित्त मी सर्व नागरिकांना श्रावणाच्या शुभेच्छा देतो. आणि उद्यापासून एक महत्त्वपूर्ण मोहिमेवर म्हणता येईल, कारण बऱ्याच लोकांना भेट घ्यायची आहे, सर्वांना येणं शक्य नाही, त्यामुळे मी स्वतः तुमच्याकडे येत आहे. सगळ्यांनाच ऑफिसला येणं म्हाताऱ्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना जमत नाही, म्हणून मी उद्यापासून आपल्या भूम परांडा वाशीतील सर्व गावामध्ये ग्रामदेवता दर्शन यात्रा व लोकसंवाद याच्यासाठी मी आपल्या गावी येत आहे. कोणाला कुठल्याही काही अडचणी असतील, आरोग्याच्या अडचणी असतील, सामाजिक अडचणी असतील, कोणत्याही अडचणी असतील तर तुम्ही मला निश्चितप्रमाणे सांगा. त्याचप्रमाणे हे सर्व कार्य करण्यासाठी देवदेवतांचेही आशीर्वाद गरजेचे आहे. गावात मंदिर असेल, मस्जिद असेल किंवा कुठलंही धार्मिक स्थळ असेल तिथे जाऊन आशीर्वाद घेऊन मी हे सामाजिक कार्यात अजून आपल्याला ताकद मिळाली पाहिजे या उद्देशाने मी आपल्या गावात येत आहे. तर निश्चितपणे मला आनंद होईल की तुमच्या काही अडचणी असतील तर मला तुम्ही हक्काने सांगा. मी तुमचा हक्काचा माणूस आहे, सामान्य माणूस आहे, तुमच्यासारखाच एक सामान्य माणूस आहे, परंतु एकच उद्देश आहे की आपण जे मागील एक वर्षापासून काम केलेलं आहे त्याला थोडी गती दिली पाहिजे आता, म्हणून आपण तुमच्यासोबत तुमच्याकडे येत आहोत आता. आणि यासोबतच मी आजच सांगू इच्छितो की मी जे वचनपूर्ती म्हणून एक वर्षापूर्वी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून एक शब्द दिला होता हाडोंगरे येथे आपल्या कार्यक्रमामध्ये की आपण एक वर्षाच्या आत हॉस्पिटल उभा करू. ठीक आहे, 100 बेड हॉस्पिटल नाही झालं त्याबद्दल मी खेद व्यक्त करू, कारण त्याला थोडा मोठा प्रकल्प आहे, परंतु एक 25 बेडचं सुसज्ज हॉस्पिटल म्हणजे तिथे ऑपरेशन थिएटर, व्हेंटिलेटर सहित ICU, सर्व बेडला ऑक्सिजन सुविधा, हे आपण हॉस्पिटल ह्या महिन्यामध्ये माझा निश्चय 15 ऑगस्टला सुरू करायचा. फक्त परवानग्यासाठी मागं पुढे 5-10 दिवस झालं तर तेवढंच आहे. हॉस्पिटल आता बांधून तयार आहे, 90% काम पूर्ण झालेलं आहे. ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत आपण हे हॉस्पिटल पूर्णत्वास नेऊन ते सुरू करू, जेणेकरून आपल्या परिसरातील लोकांना आज 75 वर्षानंतर एखादं सुसज्ज ICU सहित हॉस्पिटलची सुविधा मिळेल लोकांना.
आपल्याला माहिती बऱ्याच चिमुकल्यांचे प्राण ऑक्सिजनमुळे मध्ये गेलेले आहेत, बातम्या मी पाहत असतो. तर त्याच्यासाठी मी प्रत्येक बेडला ऑक्सिजन दिलेला आहे, भले तो जनरल वॉर्डचा बेड असेल किंवा ICU bed, प्रत्येक बेडला ऑक्सिजनची सुविधा दिलेलं हे पहिलं हॉस्पिटल आहे. की असं नको की उद्या कोरोनासारखी जरी महामारी आली भविष्यात, येऊ नये असं, परंतु जरी आली तरी आपली यंत्रणा सक्षम आहे, याच्यासाठी मी प्रत्येक बेडला ऑक्सिजन दिलेला आहे. आणि ही सुविधा आपण एक 15-20 दिवसात, फार उशीर आता लागणार नाही ह्या सुविधेला, सुरू करतोय. सर्व प्रकारचे ऑपरेशन तिथे होतील, प्रत्येक हाडाचे ऑपरेशन असतील, डोळ्याचे असतील, पोटाचे असतील, सर्व प्रकारचे ऑपरेशन आपण तिथे करणार आहेत. त्यासोबतच 24 तास तुमचे जनरिक औषध दुकान आहे, लॅब आहे, एक्सरे सुविधा आहे आणि 24 तास ही सेवा सुरू आहे. विशेष म्हणजे रात्री अपरात्री कुणाला साप चावला, विंचू चावला, हार्ट अटॅक आला, कुणाचा ॲक्सिडेंट झाला, त्याला गोल्डन पिरियडमध्ये जे अत्यावश्यक सेवा द्यावं लागते आपल्याला गोल्डन पिरियडमध्ये, तर त्या व्यक्तीचे प्राण वाचू शकतात. ती सुविधा देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. आणि हे मला वाटतं की एक मोठी उपलब्धी, हे सामाजिक कार्यातून जे एक फळ लागलेलं आहे, एक उपलब्धी आपण ह्या नागरिकांसाठी केलेली आहे. हे सर्व सांगण्यासाठीच आज मी तुमच्यापुढे सर्व पत्रकारांच्या माध्यमातून मी आलेलो आहे. इथे सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, आमचे एजाजभाई आहेत, हाफिजभाई आहेत, आमचे काही कार्यकर्ते आहेत इथे आणि सर्व पत्रकार बंधू. कारण हे सगळं जे मागील एक वर्षाचे कृतज्ञपूर्ती पण आहे, वचनपूर्ती तर आहेच, पण कृतज्ञपूर्ती पण आहे की तुम्ही सर्वांनी प्रेम दिलं, जनतेने दिलं, पत्रकारांनी दिलं, चांगलं काम लोकांपुढे आणण्याचं काम हे पत्रकार बंधूंनी केलं आहे. त्यामुळे तुमचे पण आभार मी मानतो आणि हे कार्य अजून पुढे नेण्यासाठी तुम्ही अजून मोठं योगदान द्यावं ही माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि आपण उद्यापासून या यात्रेला सुरू करतो आहे. तुमच्याही काही समस्या असेल तर नक्की तुम्ही मला द्या, सजेशन सांगा आणि आपण लवकरच आपल्या गावामध्ये आता भेटू.
याचं ठिकाण नेमकं कळलं तर बरं. लाईव्ह चालू आहे. ही जी आता हॉस्पिटल व्हायचं आहे आपलं, तर त्याचं भूममधलं ठिकाण.
हां, भूममध्ये सगळ्या लोकांना बऱ्याचशा माहिती आहे, उस्मानाबाद जनता बँक ओंकार चौकामध्ये जे उस्मानाबाद जनता बँक आहे तहसील समोर, उस्मानाबाद जनता बँकेच्या खालचा तळमजला हे आपल्या हॉस्पिटलचं ठिकाण आहे. रोडवरचं ठिकाण आहे, कोणीही येऊ शकता. 24 तास आहे. रात्री अपरात्रीही काही झालं तर पहिलं हॉस्पिटल आहे की ते तुम्ही येऊ शकता.
ही सेवा मोफत असणार आहे की ह्याला काही चार्जेस वगैरे असतील?
याला अफोर्डेबल चार्जेस आम्ही म्हणतो की ना नफा ना तोटा, आम्हाला त्याच्यातून काही पैसा कमवायचा नाही, परंतु जे काही तिथे स्टाफ सॅलरी काम करतात, सॅलरी स्टाफ डॉक्टर असतील, नर्सेस असतील, त्यांचं त्यांचं भागावं आणि जनतेला सेवा मिळावी त्या उद्देशाने.
तर सोनोग्राफीची एक मशीन तुम्ही उपलब्ध करून सोनोग्राफी सुरू करणार होता, ती या ठिकाणी.
येस येस, ही पण सुविधा आपण ह्याच्यामध्ये ॲड करू. एक्सरे आहे, सोनोग्राफी आहे, ECG आहे, तुमचे लॅब आहे आणि फार्मसी आहे. जे हॉस्पिटलला परिपूर्ण जे लागतं त्या सुविधा आपण देतच आहोत. कारण ऑपरेशन करायचे तर सोनोग्राफी करावीच लागते आपल्याला, सोनोग्राफीसाठी बाहेर नाही पाठवता येत परत.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे, कुठं ॲक्सिडेंट झाला, काय झालं, त्या ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आपली जी बंद झालेली होती तर ते
आपली ॲम्ब्युलन्स बंद झाली होती, डॅमेज झाली होती, ॲक्च्युअली चेसी खराब झाली होती त्याची. आम्ही ती दुरुस्ती टाकून आता परत वापस आणण्याचा त्याला हे करतो.
हॉस्पिटल स्टार्टिंग होतानाच येईल का नंतर, म्हणजे ते आधी?
नाही नाही, त्याच्या अगोदरच, त्याच्या आधीच. तर एखादा समजा कार्डियकचा पेशंट आहे, त्याला हार्ट अटॅक आला आहे आणि आपल्याला माहिती त्याला की आता अँजिओप्लास्टी किंवा अँजिओग्राफी करायची गरज आहे, तर त्याला शिफ्ट करण्यासाठी आपली कार्डियक ॲम्ब्युलन्सच लागते त्याला, आणि आपली ऑलरेडी कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे, त्याच्यामुळे एंड टू एंड सुविधा आपण देण्याचा प्रयत्न करू.
आपलं जे 100 बेडचं जे दवाखाना तुम्ही उभा करणार होता त्याला नेमक्या काय अडचणी येत आहेत?
नाही, 100 बेडच्या दवाखान्याचं मी क्लिअर सांगतो तुम्हाला, एकतर मोठा प्रोजेक्ट आहे आणि आम्ही मागे एक वर्षापासून 400-500 ऑपरेशन केलेत ह्या भागामध्ये. असं एक जाणवलं आम्हाला की त्याला 10-20 कोटी खर्च आहे, बरोबर. त्याच्यामुळे एक लिटमस टेस्ट मी म्हणता येईल हे 25 बेडचं हॉस्पिटल. समजा इथं जर प्रतिसाद चांगला भेटला आपल्याला, नागरिकांचा बेड कमी पडला, तर त्वरित आपण बँकेचं कर्ज काढून किंवा हे करून आपण ते प्रोजेक्ट पूर्णत्वास नेऊ.
अशा गावात अशा नेमक्या चर्चा चालू आहेत की राजकीय विरोध होतोय ह्या गोष्टीला, तुमच्या दवाखान्याला तुम्हाला शासकीय ठिकाणी अडचणी आणल्या जात आहेत.
नाही सर, ते मोजणीचा विषय होता. 6 महिने तर माझी मोजणी करायला गेलेली, त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून जेव्हा आवाहन केलं त्यावेळेस ती मोजणी झाली. त्याच्यामुळे मी आणि दुसरी गोष्ट मी सांगायचं विसरतो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा विसरलो. ह्या हॉस्पिटलला मी स्वर्गीय शंकरराव पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचंही नाव देतोय आणि कमल हॉस्पिटल ही जी जागा आहे, आपले जे मोठे नेते होते शंकरदादा पाटील, त्यांचं मी मोठं योगदान आहे आपल्या तालुक्यासाठी आणि त्यांनी ती जागा मला दिलेली आहे, त्यामुळं मी त्यांचं नाव देत आहे. आणि याचा मला अभिमान आहे की दादांचं नाव जे आपलं एक SP college आहे शंकरराव पाटील महाविद्यालयानंतर एका चांगल्या वास्तूला त्यांचे आशीर्वाद नक्कीच गोरगरीब लोकांना मिळतील ह्यातून मला अशी आशा आहे.
त्यांनी जरी जागा तुम्हाला दिलेली असली साहेब, तरी इथं दवाखाना उभारणं ही खूप मोठी खर्चिक बाब आहे. प्रत्येक बेडला तुम्ही ऑक्सिजन पुरवणार आहे. मग त्यासोबतच या ठिकाणी जे काही तुम्ही डॉक्टर्स स्टाफ पुरवणार, डॉक्टर्सचा स्टाफ तो कशा पद्धतीचा असणार? BHMS, BAMS की MBBS?
MBBS doctor असणार, येस. आणि प्लस तुम्हाला सांगण्यास मला आनंद होत आहे, आम्ही प्रत्येक दिवशी, आता आपली OPD तुम्हाला माहिती आहे, दररोज ऑपरेशनसाठी खूप पेशंट येतात, तर आम्ही असं नियोजन करतो आहे, भेटो ना, नियोजन असं केलेलं आहे. समजा उदाहरण देतो, सोमवारी हाडाचे ऑपरेशन्स, मंगळवारी कान नाक घशाचे ऑपरेशन्स, बुधवारी डोळ्याचे ऑपरेशन्स, गुरुवारी पोटाचे ऑपरेशन्स, असे आठवड्यातले 5 दिवस हे ऑपरेशनचे राहते
ते ऑपरेशन इथं होणार की इथंच?
इथंच. आणि त्याच्यासाठी जे निष्णात डॉक्टर लागतात ते आपण टायअप करून, उद्देश हाच आहे की लोकांना आरोग्य सेवा 50% दरात आपल्या गावात उपलब्ध झाली पाहिजे. किती? 50% दरामध्ये, ना नफा ना तोटा, आम्हाला त्यात काही करायचं नाही, पण त्वरित आरोग्य सेवा मिळावी जेणेकरून लोकांचे जीव किंवा प्राण वाचतील आणि त्यांना चांगली सेवा मिळावी.
माझ्या हॉस्पिटलला कुठली स्कीम नाही आहे, कुठलंही योजना नाही आहे.
तेच.
हे माझ्या मनातून
तुम्ही प्रयत्न करणार आहात का तसे टाईप करण्याचे, म्हणजे ज्या काही महात्मा फुले जनआरोग्य योजना आहेत,
मी ऑलरेडी, हां, जर आपल्याला आलं अजून लोकांचे पैसे जर वाचवता आले, त्याच्यातून जर त्यांना मोफत देण्याचं आलं तर आम्ही नक्कीच करू.
कारण की सध्या त्या बार्शीसारख्या ठिकाणी तशा योजना सुरू आहेत, तर आपल्या इथेही त्या योजना चालू केल्या तर
हो, 100% आपल्या तिन्ही तालुक्यात एका ठिकाणी ती योजना चालू नाही,
कुठंच नाही, कुठंच
नाही नाही.
पण आम्ही प्रयत्न करू ज्याच्याकडून लोकांना जिथं जिथं लोकांना लाभ होईल रुग्णांना ते नक्की योजना आणू.
नाही. आपल्या समाजसेवा चालू असताना ह्याला बाकीचं राजकीय दृष्टिकोनातून बघितल्या जात आहे, तुम्ही कसं बघता ह्याला?
नाही, राजकीय बघा, समाजकारणात मागील 1.5 वर्षापासून चालू आहे आणि मी लोकांचा ऋणी आहे की अतिशय जास्त प्रेम लोकांनी दिलेलं आहे. आपण कोरी पाटी, आपण कुठल्या पक्षाचा सदस्य नाही, कुणाचा कार्यकर्ता नाही आहे, त्याच्यामुळे लोकांचा काही लोकांचा बरेच दृष्टिकोन असतो, लोकांच्या काही पोटात बी दुखत असते, किंवा हे मोठा माणूस व्हायला लागला मग आम्हाला ह्याचा त्रास होऊ शकतो, या भावनेतून मग ते राजकीय वळण देतात. पण सध्या तरी असं काही नाही, आम्हाला लोकांच्या गाठी बिटी घ्या, लोकांचं प्रेम आहे ना, आणि ते आम्ही नक्कीच करणार आहोत, पण राजकारणासाठीच करतोय हे चुकीचं आहे.
आपण सर आत्तापर्यंत मोफत रुग्णांना सेवा दिलेली आहे, त्याच्यामध्ये लोकांना ऑपरेशन्सचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे. आता या दवाखान्यामध्ये आपण ऑपरेशन्स करणार हे 50% दरानं, मग जे काही लोकांना अपेक्षित आहे किंवा आपण जे लोकांकडे पेरलेले आहे आणि लोकांना लाभही दिलेला आहे ते मोफतचा लाभ चालूच राहणार की कसा नेमका?
ज्यांना मोफत करायचे ते आपल्या हॉस्पिटलला डहाणूला 100% जाऊ शकतात, त्यात कुठलंही दुमत नाही. ज्यांना तिकडे जायचं नाही 50% दरात जर त्यांना परवडत असेल, सुशिक्षित वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, ज्यांना बार्शी सोलापूर सारख्या ठिकाणी नाही जायचं ते लोक आपल्याकडे इथे लाभ घेऊ शकतात. दोन्ही सेवा सुरू राहणार आहेत.
म्हणजे गरजूंना ती सेवा कायम चालूच राहणार.
येस, दोन्ही सेवा सुरू राहणार आहेत. ज्यांना खरोखर गरीब माणूस आहे तो म्हणला की मी जाऊन साहेब मी करून येतो, welcome आहे, ती सेवा तर सुरूच आहे निरंतर. त्यासोबतच समजा उद्या आज काय होतंय की एखाद्याचं छोटे मोठे ऍडमिट व्हायचे, ऑपरेशन व्हायचे, आपल्याकडे इन्शुरन्सवाले लोक असतील, आपण इन्शुरन्स पण आणतो इथे, कळलं ना, त्या लोकांना इकडे जाण्यापेक्षा आपल्या गावात सेवा आहे ना.
हां.
इमर्जन्सी काय झालं 24 तास सेवा आहे तुम्हाला, त्यामुळे दोन्ही सेवा आपण सुरू ठेवतो त्याच्यामार्फत. अजून काय कुणाला काही शंका कुशंका? आनंद मला याचाच आहे की आपली वचनपूर्ती पूर्णत्वास आली. आणि एक तुम्ही पाहू शकता, आपण आता एक 4-8 दिवसामध्ये ॲक्च्युअली ग्राउंडवर जाऊन, हॉस्पिटलला जाऊन आपण त्याचा एक डेमो लोकांना दाखवू की कशा प्रकारचा आहे. अत्यंत मुंबई पुण्याच्या धर्तीवर, म्हणजे तुम्ही आतलं एन्व्हायरमेंट जरी बघितलं असेल, इथं POP म्हणा, कार्पेट, वॉलपेपर किंवा तुमचे पडदे सगळं अत्याधुनिक आणि एअर कंडिशन आहे बरं का, विशेष सांगण्यासाठी एअर कंडिशन आपण हॉस्पिटल करतो हे. आणि अजून एक सांगतो, आपल्याला रुग्णांना सेवा द्यायची, त्या रुग्णांना घरी येऊन जेवण आणायची सुद्धा गरज नाही हॉस्पिटलला, आम्ही प्रोव्हाइड करू जेवण लोकांना.
कारण काय होतं, बाहेरचं दूषित खाण्यामुळे परत प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे जे कॉर्पोरेट धर्तीवर सेवा दिली जाते मुंबई पुण्याला, त्या धर्तीवर आम्ही सेवा देऊ.
सर, महिलांसाठी आपल्या भागामध्ये खूप रोजगाराच्या म्हणजे अति दुर्गम म्हणल्यासारखं चालेल की तसं वावच नाही की इथं महिलांना रोजगार प्राप्त व्हावा अशा.
अति अल्प संधी आहे.
मग याच्यासाठी तुमच्या या समाजकार्य माध्यमातून आपण काय महिलांसाठी उद्योग वगैरे काय आणणार आहात का?
येस, माझ्याकडे काल परवाच परांड्याचे काही महिला शिष्टमंडळ आले होते की महिलांना काहीतरी रोजगाराचं द्यावं साधन. आता मी एवढा मोठा तर नाही की लगेच कोणाला जॉब किंवा हे देऊ शकतो, परंतु 100% जे समाजकार्याचा एक भाग म्हणून, विस्तारित भाग म्हणून मी महिलांसाठी शिलाई मशीन, त्यांचे गृहउद्योग, जे छोटे लाडू बनवतात किंवा जे गृहउद्योगातून ते तयार होऊ शकतं, त्याच्यासाठी मी 100% महिला विंग, गृहउद्योगाची विंग चालू करतोय. आमच्या काही महिला मंडळी पण आलेल्या आहेत परांड्याच्या, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे करतोय, जेणेकरून एक 2-3 हजार महिलांना तरी रोजगार भेटेल, त्यांची रोजीरोटीसाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे आपण. Yes, okay, thank you, thank you.